आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ShivSena ठाकरे पक्षाचे नूतन जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली आज निर्धार मेळावा पार पडला. गेल्या अनेक दिवसांपासून घडणाऱ्या घडामोडींनंतर पहिल्यांदाच आज कोल्हापूरमध्ये ShivSena ठाकरे पक्षाचा निर्धार मेळावा पार पडला. या निर्धार मेळाव्याला माजी खासदार विनायक राऊत, आमदार सुनील प्रभू, शिवसेनेचे नेते नितीन बानुगडे पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवटकर यांनी कोल्हापूरच्या शिवसैनिकांना मार्गदर्शन करत आगामी निवडणुकीसाठी ताकदीने कामाला लागण्यास सांगितले. या निर्धार मेळाव्याची सुरुवात शिवसेनेची मशाल पेटवून करण्यात आली. यावेळी प्रतिज्ञा उत्तरे यांनी पुन्हा एकदा नव्याने जोमाला कामाला लागू असा विश्वास व्यक्त केला. तर जिल्हाप्रमुख रविकिरण इंगोले यांनी देखील आगामी निवडणुकीसाठी आपण सज्ज झालो असून गटतट सोडून ShivSena वाढवण्यासाठी काम करूया, तसेच आगामी निवडणुकीमध्ये शिवसेनेला कुठल्याही पद्धतीने यश मिळवण्यासाठी लक्ष देऊ असा विश्वास व्यक्त केला. तर यावेळी बोलताना नितीन बानुगडे पाटील यांनी देखील ShivSena ही निष्ठावंत शिवसैनिकांची ShivSena आहे, ही ShivSena कोणी तोडू शकणार नाही, शिवसेनेला सत्तेची गरज नाही तर महाराष्ट्राला शिवसेनेची गरज आहे असं वक्तव्य केलं. माजी खासदार विनायक राऊत यांनी सरकारवर चांगलीच टीका केल्याचं पाहायला मिळालं. शक्तीपीठ महामार्ग असेल, कोल्हापूरची हद्दवाढ असेल, अनेक विषयांवर ShivSena उद्धव ठाकरे पक्षाने कायमस्वरूपी जनतेच्या हिताचा निर्णय घेतले आहेत. इथून पुढे देखील ShivSena जिल्हाप्रमुख रविकिरण इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूरकर शक्तीपीठ सारख्या संकटाला पंचगंगेत बुडवेल असा विश्वास व्यक्त केला. आमदार सुनील प्रभू यांनी देखील इंगोले यांचे अभिनंदन करून सरकारवर चांगलेच ताशेरे ओढल्याचं पाहायला मिळालं. आजच्या निर्धार मेळाव्याला जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून अनेक शिवसैनिक उपस्थित राहिले होते. या कार्यक्रमात अनेकांचे पक्षप्रवेशही पार पडले.
आई.
येस. ब ब
बदक.
क क हा ख ख
कणीदार.
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.